हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी हॉटेल स्टाईल एकदम क्रिस्पी अशी पनीर चिली ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला, तुमच्यासाठी किती सोप्या सोपी रेसिपी करेन हाच माझा प्रयत्न असेल कायम. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य आहे, म्हणजे पनीर चिली करायच्या आधी मी काय काय रेडी करून ठेवले हे तुम्हाला मी सांगते. तर बघा, सिमला मिरची अशी उभी उभी करून, उभी म्हणजे अशी थोडीशी मोठी साईजची ठेवायची आहे. आणि हा कांदा आहे जो पण असा ही साईज मध्ये ओपन करून ठेवलेला आहे. आणि कांद्याची पात, मी हा सफेद कांदा म्हणजे कांद्याच्या पातीचा जो सफेद कांदा असतो मागचा तोच मी घेतले तो पोर्शन. आणि पनीर आहे, पनीर तुमची काय घरामध्ये जशी कोण माणसं असतील तसे क्वांटिटी प्रमाणे. आणखीन हा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची तिखट तिखट अशी ह्याचे मी असं क्रश म्हणजे बारीक पूर्ण पेस्ट फाईन नाही आहे, हे बघा असं थोडंसं बारीक चॉप करून घेतलेलं आहे. तर आणि कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, कॉर्नफ्लॉवर मैदा हे कशासाठी आहे तुम्हाला मी सांगेनच. आणि आपले हे जे आहेत रेड चिली, ग्रीन चिली आणि सोया सॉस या ह्याच्यामध्येच बनवणार आहे. एक छोटीशी गोष्ट सांगते, माझ्या खूप मैत्रिणी पनीर चिली मसाला एक दहा रुपयाचं पॅकेट भेटतं ते यूज करतात. पण तुम्हाला एक सांगू का, त्या मसाल्यामध्ये अजिनोमोटो असतो, तो आपल्या शरीरासाठी काही चांगला नसतो. म्हणजे लहान मुलं, आपल्या घरातली पनीर चिली मुलं खूप आवडीने खातात, माझा धैर्य तर खूप आवडीने खातो. तर त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो तो जो पाकिट आहे तो यूज करू नका. जर आपल्याकडे जे सॉसेस आहेत त्या सॉसेसमध्येच करून ट्राय करा, खूप छान होतं. हा, हॉटेल सारखी जी हॉटेलमध्ये पण अजिनोमोटो टाकतात, पण विदाउट अजिनोमोटो पण खूप छान होतं रेसिपी, तुम्ही ट्राय करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पनीर चिलीचा एक म्हणजे क्रिस्पी, हे मी सांगितले, हे क्रिस्पी कशामुळे होते ते मी तुम्हाला दाखवते. कारण पनीरला जी कोटिंग इम्पॉर्टंट आहे ती पनीरची कोटिंग झाली तर तुमची क्रिस्पी पनीर चिली हे होतेच होते. तर चला आपण बघूया. तर हे बघा, मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे याची क्वांटिटी तुम्हाला सांगते. मैदा जर तुम्ही दोन चमच घेतला आहात तर कॉर्नफ्लॉवर हा तुम्ही एकच चमच घ्यायचा आहे. आणि असं हे पूर्ण मी मिक्स करून, हे दोन चमच मैदा आहे आणि एक चमच कॉर्नफ्लॉवर आहे, हे मी मिक्स केलेलं आहे एकत्र. तर मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. थोडंसं मीठ टाकायचं आहे, एवढंच प्रमाण ठेवायचं आहे, ह्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाहीये. आणि आता आपण हे पाणी घालून मिक्स करून घेऊया. जास्त पीठ पातळ नाही करायचं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं मळायचं सॉरी भजी सारखं आपण मिक्स कसं करतो तसंच ठेवायचंय. हे बघा, एका साईडला मी तेल गरम करत ठेवलंय पनीर तळण्यासाठी. सर्वात आधी ना पनीरच तळून घ्यायचंय, कारण आपलं हे सगळं रेडी आहे. रेडी असेल ना, कधी पाहुणे घरामध्ये आले तर हे जे साहित्य आहे ना हे तुम्ही रेडी करून ठेवा. आणि हे पण हे बॅटर रेडी करून पनीर तळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इझी जातं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर जर तुम्ही जास्त टाकाल तर ते पनीर पूर्ण क्रिस्पी होणार नाही, ते कडक कडक होणार कॉर्नफ्लॉवरमुळे. म्हणून आपण त्याच्यामध्ये मैदा ऍड केलाय. मैदाने थोडासा सॉफ्टनेस राहणार आणि कॉर्नफ्लॉवरचा जो टेस्ट असतो म्हणजे एक क्रिस्पीनेससाठी तो आपण ठेवायचा आहे, म्हणून मैदा टाकावा मैदा टाकावा लागलाय, कॉर्नफ्लॉवर नाही. तर हे बघा, हे तुम्हाला असं एवढंच जास्त पातळ नाही, थोडंसं असं घट्टसर, हे बघा असं घट्ट असं करायचं. हे बघा मी पनीरचे जे तुकडे आहेत ते असे मी उभे उभे करून घेतलेले. जास्त बारीक छोटा पनीर पण करू नका, तर एवढं मजा नाही येत तळायला पण आणि खायला. दिसायला तर दिसायला सुंदर दिसलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. हे बघा पनीर असा पूर्ण असं त्याला कोटिंग लागली पाहिजे. आणि मग ओम नमः शिवाय. हे बघा छान असे आपण तळून घेऊया. याचा कलर बघा एकदम पांढरा पांढरा शुभ्र दिसतोय. हे होतं हे पटकन तळून, कारण पनीर आहे, पनीर शिजायला काय, पनीर शिजलं नाही शिजलं तरी त्याची टेस्ट एकच असते, पण आपली कोटिंग शिजायला पाहिजे ना, तर ती कच्ची कच्ची दिसणार. तर चला आता आपण हे झालेलं आहे काढून घेते. हे बघा जास्त काळं करायचं नाहीये. आणि हे चिकटले आहेत ना एकमेकांना, हे नंतर थंड झाल्यावर आपण आहे ना काढू शकतो, म्हणजे सुट्ट करू शकतो, त्यामुळे काही असं टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा किती छान असं ब्राऊन ब्राऊन झालंय. मगाचा कलर आणि आताचा कलर बघा किती चेंज आहे, आहे की नाही. तर चला आता मी हे सगळं तळून घेते, मग पुढची प्रोसेस दाखवते. तर बघा पनीर छान सगळे तळून झालेत. आता मी साईडला थंड करायला ठेवते. आणि आता जे पनीर तळलेलं तेल आहे तेच आपण वापरायचंय. तर सर्वात आधी मी ही अद्रक लसूण आणि याची हे केले, पेस्ट केले, ते आपण टाकून घेऊ. छान अशी हाय फ्लेमवरच परतून घ्यायचे.
थोडंसं तेल जास्तच टाका जेणेकरून शिजेल. आणि मोठा गॅस करूनच परतवायचं आहे, कारण ते थोडीशी लसूण आणि अद्रक मिरची थोडी क्रिस्पी क्रिस्पी व्हायला पाहिजे. थोडासा त्याचा म्हणजे परतून झाल्यावर थोडा कलर बदलला का आपण मग त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि कांदा टाकून घेऊया. हे पण आहे ना हाय फ्लेमवरच फ्राय करायचंय. ह्याच्यावर आहे ना झाकण नाही ठेवायचं, कारण ह्याच्यामध्ये ना ह्याचा जो कुरकुरीतपणा आहे ना, झाकण ठेवलं तर पूर्ण भाजी शिमला मिरची पटकन शिजते, कांदाही पटकन शिजेल. थोडंसं मीठ टाकून घेऊया म्हणजे जेणेकरून पटकन शिजेल. थोडंसंच टाकायचं आहे. हे बघा, तर ह्याला आहे ना कांदा आणि शिमला मिरचीला लसूण आणि अद्रकची जे बारीक आपण हे केले फाईन चॉप ते लागलं पाहिजे. तर आपण मिक्स करून घेऊया. झाकण अजिबात ठेवायचं नाही आणि शिजवून घेऊ. हे बघा आता शिजत आली आहे. मी अजिबात झाकण ठेवलेलं नव्हतं, कशी शिजली आहे बघा असं. हे बघा, आणि ना ही थोडीशी अर्धी कच्चीच ठेवायची आहे भाजी, का म्हणजे भाजी होते मिरची आणि शिमला मिरची आणि कांदा थोडासा क्रिस्पी क्रिस्पी लागतो तो. तर आता आपण ग्रीन चिली सॉस आहे तो मी टाकून घेते. हे बघा, चमच दोन चमच भाजी माझ्याकडे ही जेवढी आहे त्या क्वांटिटी प्रमाणे मी टाकून घेते. आता सोया सॉस जो पनीर चिलीचा राजा आहे, याच्यामुळेच पनीर चिलीला कलर पण आणि टेस्ट पण छान येते सोया सॉसने. लागला तर आपण वरती नंतर टाकू शकतो कलरसाठी. आणि हा रेड चिली सॉस दोन चमच. हा रेड चिली फक्त नावाला आहे, जास्त काही तो तिखट नसतो.
तर आता आपण हा मिक्स करून घेऊया. हे बघा, छान कलर पण आलाय बघा, मस्त. हे बघा, है की नाही. आता हा थोडासा सॉसेस हे सगळे टाकल्यामुळे थोडासा याला कच्चं कच्चं वाटणार, तर आपण थोडंसं पाणी टाकू त्याच्यामध्ये. एकदम हाय फ्लेमवर थोडंसंच टाकून घ्यायचंय पाणी, कारण सॉस टाकलेत त्याचा थोडं कच्चा पण जाण्यासाठी, तेलामध्ये त्याचा कच्चा पण जात नाही म्हणून. मग तर आता हे बघा, ग्रेव्ही मध्ये थोडं ग्रेव्ही नाही केली आहे, थोडंसं पाणी टाकलंय कारण सॉसचा कच्चापणा जाण्यासाठी. तर हाय फ्लेमवरच शिजून घ्यायचं आहे, ते शिजणार. आणि ही आपली मगाशी फ्राय केलेलं पनीर आहे ते आपण हे जॉईन झालेलं आहे, ते आपण आता वेगळं करू, मोकळं करूया आपण त्यांना. हे मी पनीर असं सुट्ट करून घेतलेलं आहे, कुठे राहिलंय का नाही. हा, आता आपण याच्यात मिक्स करूया आणि पूर्ण हाय फ्लेमवर हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आपला शेवटी राहिलाय पातीचा कांदा. चायनीज मध्ये चायनीजची ही कोथिंबीर आहे. डेली वेअरच्या आपल्या इंडियन डिश मध्ये कोथिंबीर टाकतो, चायनीज साठी पातीचा कांदा. बघा किती सुंदर वाटतं, ओके नाही, यम्मी यम्मी बघा. तर चला, आपली रेसिपी डन झाली आहे. मी मीठ टाकलेलं नाहीये कारण सॉसेस मध्ये मीठ असतं आणि आपण शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, कांदा आणि सिमला मिरची. तर आपली रेसिपी डन झाली आहे.
कशी वाटली माझी पनीर चिली रेसिपी? किती सुंदर दिसते बघा आणि एकदम फुल छान आणि टेस्टी क्रिस्पी क्रिस्पी झालेली होती. तुम्हीही मैत्रिणींनो करून बघा. ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत, म्हणजे शिकाऊ आहेत, त्यांना जमत नाहीये, त्यांनी नक्कीच ट्राय करा. अगदी सोप्या सोपी रेसिपी आहे. तर आवडली असेल तर छानशी कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.